आमदार सुभाष धोटेंनी केली गोवरी नाल्यावरील पूल बांधकामाची पाहणी. राजुरा माथरा गोवरी पवनी या राज्य मार्गावरील गोवरी गावाजवळ असलेल्या पुलाचे रखडलेले बांधकाम कोणत्याही परिस्थितीत लवकर पूर्ण होऊन हा रस्ता स्थानिक नागरिकांच्या रहदारीसाठी सुरू व्हायला हवा. यासाठी आमदार सुभाष धोटे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि कंत्राटदार यांच्याशी सातत्याने संपर्कात राहून तसेच जवळपास तीनदा प्रत्यक्ष भेट देऊन निर्माण कार्याच्या प्रगतीचा आढावा घेतला. काम लवकरात लवकर पूर्ण करण्याचे निर्देश दिलेत. यावेळी त्यामुळे तेथे पूल निर्माण कार्याला गती येऊन आता निसर्गाने साथ दिल्यास एक पंचवीस जूनपर्यंत या पुलाचे बांधकाम पूर्ण होऊन रस्ता रहदारीसाठी सुरू होणार आहे. आमदार सुभाष धोटे यांनी आज पुन्हा गोवरी येथे प्रत्यक्ष भेट देऊन या निर्माण कार्याची पाहणी केली. गोवरी आणि परिसरातील शाळा, महाविद्यालयीन विद्यार्थी, शेतकरी आणि नागरिकांना या पुलाअभावी बराच त्रास सहन करावा लागत आहे. आता शाळा शाळा महाविद्यालय सुरू होऊन तसेच शेती व अन्य कामासाठी नागरिकांना ये जा करण्यासाठी हा रस्ता सुरू होणे आवश्यक आहे. त्यामुळे संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना कोणत्याही परिस्थितीत पंचवीस जूनपर्यंत काम पूर्ण करण्याचे निर्देश दिलेत. याप्रसंगी संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते.